म्हणजे अगदी शेवटच्या क्षणीच मुदत संपत असताना
अरे भैया, तुम्ही काय वरती चढताय? थांबा राव, थांबा राव.
आपल्यासोबत विश्वभूषण लिमये जोडले गेले. तर विश्वभूषण, आपण पाहतोय की सोलापूरमध्ये एबी फॉर्मवरनं राडा झालाय. खरं तर 3:30 वाजता आता फॉर्मची मुदत लवकरच संपेल. आता कशी परिस्थिती आहे?
बघितलं तर सोलापूरमध्ये आपण पाहू शकता की अगदी शेवटच्या क्षणाला भाजपचे आमदार सचिन कल्याण शेट्टी आणि शहराध्यक्ष रोहिणी तडवळकर यांनी एबी फॉर्म घेऊन या ठिकाणी कार्यालयात दाखल होण्याचा प्रयत्न केला. एक दोन कार्यालयामध्ये दाखल सुद्धा झाले, पण शेवटच्या क्षणी 3 वाजायची जी वेळ आहे ती निघून गेली अशा पद्धतीचा आरोप या ठिकाणी काँग्रेस आणि शिंदे सेनेकडनं करण्यात आला आणि शिंदेसेना आणि काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांकडनं या ठिकाणी आमदार सचिन कल्याण शेट्टी आणि रोहिणी तडवळकर यांची वाट जी आहे ती अडवून धरण्यात आलेली आहे. आपण जर बघितलं तर दृश्यांच्या माध्यमातून आपण पाहू शकता की या ठिकाणी पोलिसांचा सुद्धा चोख बंदोबस्त जो आहे तो या ठिकाणी दाखल झालेला आहे. मात्र कार्यालयामध्ये या ठिकाणी शिंदेसेना आणि काँग्रेसकडून मज्जाव केला जातो. खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि लोकशाहीच्या घोषणा ज्या आहेत त्या दिल्या चाललेल्या आहेत आणि आपण पाहू शकता की अतिशय तणावपूर्ण वातावरण आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे.
नक्कीच विश्वभूषण, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी. तेव्हा आता इथून फॉर्मची मुदत वाढवून देत आहेत का हे पाहणं महत्वाचं आहे. मात्र आताची ही दृश्य आहेत की सोलापूरमध्ये काँग्रेस, शिंदेसेना आणि भाजप सगळेच पक्ष एकत्र आहेत.
हा हॅलो, हा सौरभ बोलतोय, सोलापूरहून सौरभ बोलतोय.